नमस्कार, भारती किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे पावटा आणि वांग्याची मिक्स भाजी. अर्धी वाटी पावटा घेतलेला आहे आणि 2 वांग्याच्या लांब फोडी कापलेल्या आहेत. तर सुरुवातीला पावटा एखाद मिनिट भाजून घेणार आहे. पावटा भाजते वेळेस गॅसची फ्लेम मात्र मीडियमच ठेवायची आहे. पावट्याला हलके डाग पडलेले आहेत, म्हणजेच पावटा भाजलेला आहे. प्लेटमध्ये काढून घेत आहे. आणि आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरे आणि मोहरी घातलेली आहे. जिरे मोहरी तेलामध्ये छान तडतडल्यानंतर पावटा आणि वांग्याच्या फोडी घातलेल्या आहेत. परतून घेणार आहे. काही सेकंद तेलामध्ये शिजवायचं आहे. आता आपल्याला काही पावडर मसाले घालायचे आहेत. थोडीशी हळद घातलेली आहे, 1 चम्मच तिखट घातलेला आहे आणि 1 चम्मच कांदा लसूण मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर 1.5 चम्मच भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. सर्व जिन्नस परतून घेणार आहे. मसाले करपू नये त्यासाठी थोडंसं पाणी घालून आपल्याला सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे परतायचे आहेत. अर्धा चम्मच गोडा मसाला घातलेला आहे. मिक्स करीत आहे. पावटा आणि वांग्याच्या फोडी मसाल्यांमध्येच एखाद मिनिट शिजवून घेणार आहे. अधूनमधून चम्मचने आपल्याला मिक्स करत जायचं आहे.
पावटा आणि वांग्याच्या फोडी मसाल्यांमध्ये शिजलेल्या आहेत. आता आपल्याला रशासाठी गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला छान अशी चव येते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. मिक्स करायचं आहे. कढईवरती झाकण ठेवून कमी गॅसवरती शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला वांग्याच्या फोडी शिजलेल्या आहेत की नाही हे चेक करायचं आहे. तर वांग्याच्या फोडी अजून शिजायच्या आहेत, त्यामुळे झाकण ठेवून पुन्हा काही सेकंद शिजवून घेणार आहे. तर आता वांग्याच्या फोडी आणि पावटा चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्स करायचं आहे. गॅस बंद केलेला आहे. तर इथेही पावटा आणि वांग्याची मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.